त्रैलोक्यपालमल्लैर्वन्दे सच्चिदानन्दरूपाय शिवाय परब्रह्मणे नमः.
नमामि परं शिवम्.
वागर्थ दिवस संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगदपितरं वंदे पार्वती परमेश्वर. त्रिकाल वंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करो. सुक्षेत्राधिपती मन्मथ माऊली माऊलीचा पावन सानिध्यात आतापर्यंत शिवपूजा निरत सर्व भक्तांच्या साक्षी स्वरूप शिवाच्या स्मरण करो. भगवान शंभो भोलेनाथ असा हा एकमेव देव आहे. मजबुरीनं नाव घेतलं तरी सुद्धा तुमच्या तो कल्याण करणार, किंवा अनावधानाने तुमच्या कानात त्यांच्या नाव पडलं तरी सुद्धा त्या प्राणीचं कल्याण होणार. अनावधानाने. मराठी सगळ्यांना कळते की नाही? मराठी सर्वांना. बॉर्डरवर असलेले लोक आहात तुम्ही, डोंगरापूरचे काही लांब नाही, बॉर्डरवर आहे, सर्व कळते तुम्हाला. तर अनावधानाने कानात त्यांच्या नाव पडलं तरी सुद्धा आमचं कल्याण होणार आहे. लक्षात घ्या. या ठिकाणी तुम्ही मजबुरीनं बसलं तरी सुद्धा तुमचं कल्याण होणार आहे. मजबुरीनं बसलं तरी. ओम ओम ओम. हा, ऐकू येते का सगळ्यांना आता? हा, ठीक आहे. एक महिना हेवी सिस्टम चलून चलून ते बी थकून गेले. माणसं तर थकले, परंतु सिस्टम बी सुद्धा थकलेले आहे. परंतु ज्यांच्या आवड आहे, प्रेम आहे, तो कधी थकत नाही. आवडीच्या ठिकाणी निवड करतो माणूस.
काय सांगत होतो तुम्हाला, या ठिकाणी जायचं तर आहे, मजबुरी तर आहे, काय करावं आता जावंच लागते, गेलं तर काय आहे की बसलं तर काय आहे की असं म्हणणाऱ्या लोकांना सुद्धा शंभो महादेव कल्याण करतो. उदाहरण सांगू का? झोपी गेले का?
नाही, गटर तयार बांधून ठेवले होते आज.
असं होय, गटोडा काढावा लागला, बोरा बिस्तारा बांधून ठेवले होते म्हणे जायचं, अजून गटोडा तुमच्यासाठी त्याला खोलावा लागला. तर एक चोर होता, तुम्हाला एक छोटासा उदाहरण देतो. चोरी करणं हे पाप आहे, त्या चोराला माहिती होतं, तरी सुद्धा त्याला वाटायचं माझा उद्योगच आहे, चोरी करणं माझा उद्योगच आहे, चोरी केल्याशिवाय जमत नाही. म्हणून त्यांचा जो मुलगा होता ना, छोटासा मुलगा, त्या मुलाला सुद्धा चोरी शिकविलं. त्या पोराला सांगितलं, समझ में आ रही कि नहीं? हिंदी में बात करूं नहीं तो नहीं समझ में आए तो हिंदी में बात करता हूं, क्योंकि सबको हिंदी मालूम हो जाता है. वो बच्चे को ऐसा उन्होंने कहा कि जहां पर पूजा होता है, जप होता है, पाठ होता है, भजन होता है, सत्संग होता है, वहां पे आप जाते समय कान बंद करके जाना, उसका आवाज कान में नहीं पर गिरना चाहिए, क्योंकि सत्संग में उनका श्रवण आ गए तो इन्हों चोरी करना छोड़ देता है. ऐसा सोच के उनको क्या बोला, पूजा होने दो, जप होने दो, तप होने दो, वहां पे जाते समय गुजर के जाते ना वो, जब कान बंद करके जाते. तो ऐसा पूजा हो रहा था, वो चोर को उधर से जाने को एक वक्त आ गया बच्चे को. आते समय क्या हुआ, क्या करे, कान बंद करके जा रहा था, कांटा घुस गए पांव में.
बहुत जोर से कांटा घुस गया. कांटा घुसने से क्या करा उन्होंने, मजबूरी से वो निकालना पड़ा हाथ. कहा था हाथ? कान में था, एक हाथ निकाल के वो कांटा निकाल दिया. निकाले समय यहां का आवाज उनको सुनाई दिया, शिवाय नमः, ओम नमः शिवाय. ये शब्द वो उनका कान में गिर गया. अरे अरे उनका आवाज आ गया बोल के कांटा निकाल दिया और बंद करके चले गए. समय आने पर सबका मृत्यु होता है, कोई यहाँ पे बसता नहीं है. श्रीमंत भी जाना पड़ता, गरीब भी जाना पड़ता, राजे भी जाना पड़ेगा, भिखारी भी जाना पड़ेगा. सबको एक दिन राजा गेले, महाराजा गेले, आपणही जाणार. भजन कधी करणार मानवा तू भजन करे करणार. एक दिवस त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर तुम्हाला सांगतो, अचानक अनावधानानं कानात पडलेले जो एक हा शिवाय नमः शब्द ऐकल्यामुळं, कथा तर मोठा आहे, ते सांगत बसलं तर अवघड होईल. तर यांच्या सगळं लिस्ट काढून बघितले तर त्याच्यात म्हटलेले बी नाही, फक्त ऐकलेले शब्द, ऐकलेले शब्द. ह्यांना एक दिवस कपिलधार सुक्षेत्राच्या ठिकाणी पूजा होत असताना हे ओम नमः शिवाय शब्द ऐकलेले आहे, तर याच्या पुण्य यांच्या पदरी आहे, बाकीचा टोटल पापी आहे म्हणले. काय करा, याच्या पुण्याचा काय असते, काय द्यायचं असते, निर्णय करायचा असतं ना, पुण्याचा फल काय द्यावा, पुण्याचा फळ काय द्यावा म्हणून प्रश्न पडला. की ओम नमः शिवायचं पुण्य काय असते त्याला बी माहित नाही, यमराजाला बी. ऐसा शिवभक्तांना पाहून यमही थरथरला. यम जवळ येत नाही, शिवभक्ताचा जवळ येत नाही. त्याला घेऊन जाण्यासाठी शिवदूत घेऊन जातात, यमदूत घेऊन जात नाही. शिवदूतांच्या त्याच्यामध्ये आम्ही जातो, शिवाच्या आराधक. तर त्या ठिकाणी पाप जास्त असल्यामुळं त्या ठिकाणी विचार प्रश्न पडला यांना. त्याला विचारले, पहिले पुण्य भोगतोस की पाप भोगतोस?
त्याने म्हटलं पहिले मजा करा, थोडासा काय ना आम्हाला काही जास्त पुण्य काही मिळणार नाही, थोडासा पुण्य आहे, थोड्या पुण्याचा आनंद लुटतो. आणि ह्या पुण्याचा प्रभाव किती आहे प्रश्न पडल्यामुळं त्यांनी विचार केले, एक कोणाला विचारावं कोणाला विचारावं, ब्रह्माला विचारावं. जाऊन ब्रह्माला विचारलं, त्याने म्हटलं मला माहित नाही. प्रश्न पडला, तुम्हाला माहित नसलं तर जर कशाला झाला देव? चला सगळ्यांनी मिळून कोणा कोणाकडे जाऊ? विष्णूकडे जाऊ. विष्णूला विचारला, ओम नमः शिवायाचं फळ काय? ओम नमो नारायण मला माहिती असलं, ओम नमः शिवाय मला माहिती नाही. तुम्ही कसलं देव मला, तुम्हाला बी त्याच्यात माहिती नाही. त्यावेळी त्यांनी म्हटलं, आता मी येणार नाही, तुम्ही नाटक करणार का हे सगळे मिळून? मी आता तुमच्या सोबत येणार नाही. कोण म्हणला? हे जीव, हे चोर आता तुमच्या सोबत येणार नाही. आता कुठं जाणार आहे तुम्ही? कैलासा ठिकाणी, महादेवाच्या ठिकाणी जाणार आहोत. मला उचलून घेऊन जा म्हणले ते. मी असं ये ना, मला उचलून घेऊन जा, पालखीमध्ये बसून घेऊन जा म्हणले. मजबुरीनं त्याला पालखी आणावं लागलं, कारण त्याचं पुण्य कोणाला कळालंच नाही ना. पालखीवर बसविले, कुठे गेले? कैलासाला गेले. ब्रह्मा, विष्णू, महेशा, यमा चौघही चार खांदा देऊन वर गेले. शंभो पार्वती त्या ठिकाणी बसलेले होते. ब्रह्माचा अवस्था, विष्णूचा अवस्था, ह्या यमाचा अवस्था बघून येऊन थक्क झाले. हे किती पुण्यशाली माणसाला घेऊन येऊ लागले म्हणून विचार करून त्या ठिकाणी उतरून टाकलं. विचारले, ओम नमः शिवायचं पुण्य काय ते सांगा आम्हाला लवकर, हे माणूस भयानक सतुलले आम्हाला. शंभू म्हणाले, या माणसाला इथपर्यंत आणायचं काय गरज आहे? तिथंच काहीतरी निर्णय करायचं होतं, इथं कशासाठी आणला? घेऊन जा म्हणले, आता ह्याचा पुण्य संपला, घेऊन जा म्हणले. तो माणूस म्हणाला, थोडा थांबा म्हणला, हे भगवान भोलेनाथ डुप्लिकेट है म्हणले, ये तो डुप्लीकेट दिखाई दे रहे है, ऐसा क्यों बात कर रहे तो डुप्लीकेट? मैं तो कभी तो सुना था तुम्हारा लीला, ईश्वर का दर्शन से सब पाप नष्ट होता है, तो तुम्हारा दर्शन से पाप नष्ट होया बोलो तो क्या है, तुम भगवान क्या है? तुम भगवान नहीं हो सकते बोले. तब बस भगवान ने बोले, त्यावेळी त्यांनी सांगितलं, याचं पुण्य अपरंपार आहे, ओम नम शिवाय एक वेळ वाचन केल्यामुळं तुला खांदा द्यावा लागला, ह्याला खांदा द्यावा लागला, त्याला खांदा द्यावा लागला, उचलून माझापर्यंत यावं लागला. हे महान पुण्यशाली आहे. याला काय करतो, माझ्या जवळच ठेवून घेतो, घेऊन जातो, तुम्ही वापिस जावा, ह्याला गणपदवी देतो, रुद्र पदवी देतो म्हणले त्याला. बघा या ठिकाणी तुमचं गडबड गोंधळ असलं तरी सुद्धा त्या लोक जाणार होते. मी म्हणलं बसा बसा, पाठीमागे जाणार होते, उठले होते, बसा म्हटलं. ನೀವು ಕನ್ನಡ ಬರ್ತದ ಮರಾಠಿ ಯಾವ್ರಿ? ಬೀದರ್. ನೀವು ಎದ್ದು ನಡೆದಿರಿ, ಅದ್ರ ಸಲಕ ಈ ಕತೆ ಹೇಳ್ದ. ಎದ್ದು ಹೋದವ್ರಿಗೆ ಕತೆ ಅಂದ್ರೆ ಸಮಾಧಾನ ಐತೆ. असो या श्रावण मासा मासातील कितीतरी तुम्हाला हे या ठिकाणी दोन दोन तास बसून त्यांनी एक वेळ त्यांनी ऐकलं तेवढं पुण्य त्याला मिळाले. तुम्ही तरी दोन दोन तास या ठिकाणी बसून आराधना केलेली आहे. तुमच्या एवढा भाग्यशाली दुसरं कोणीच नाही. तर आज या पुण्य पर्वावरती सेवा करण्याचा संधी अनेक व्यक्तींना या ठिकाणी प्राप्त होतो. तर अनंत काळाचा पुण्याचा प्रभाव असेल तर या ठिकाणी सेवा मिळत असते. सुख मिळायचं असलं तरी सुद्धा पुण्याचा प्रभाव पाहिजे. सौकर्य मिळायचं असलं तरी सुद्धा पुण्याचा प्रभाव पाहिजे. चांगला शरीर मिळवायचं असलं तरी सुद्धा पुण्याचा प्रभाव पाहिजे. अन्न आच्छादन सुखदुःख अधिक प्रारब्धाचा देक लभ्य जीवा. अन्न आच्छादन सुख दुःख या प्रारब्धानुसार येत असते. पहिला जन्मामध्ये काहीतरी पुण्य केल्यामुळे या जन्मामध्ये आपल्याला सेवा करण्यासाठी संधी मिळाली. तेवढंच नाही, या ठिकाणी सुख बी मिळालं असेल तुमच्या जीवनात, हे कशाची आहे? पहिला जन्मामध्ये केलेले पुण्याचा प्रभावामुळे तुम्हाला सुख मिळालेले आहे. म्हणून ते पुण्यमासाद्य सुरेंद्र लोकम अस्म्यंति दिव्यान दिव्यदेव भोगान ते तुम भुक्त्वा स्वर्गलोकम विशालं क्षीणे पुण्यम मृत्युलोकम विशंती. स्वर्ग म्हणजे काय आहे? सुख ही स्वर्ग आहे. अण्णा बसवण्णा म्हटलं, देवलोक मृत्युलोक ಎಂಬುದು ಬೇರಿಲ್ಲ ಕಾಣಿರೋ. हा ಸತ್ಯವಾ ನುಡಿವದೇ ಸ್ವರ್ಗಲೋಕ, ಮಿಥ್ಯವಾ ನುಡಿವದೇ ಮೃತ್ಯುಲೋಕ. ಆಚಾರವೇ ಸ್ವರ್ಗ, ಅನಾಚಾರವೇ ನರಕ. अनाचार आपण केलो तर आम्हाला शरीर चांगला मिळणार नाही, घर चांगला मिळणार नाही, सुख चांगला मिळणार नाही, दुःखच दुःख मिळणार आहे. म्हणून पापी लोक जो आपण पाहतो अनेक ठिकाणी कितीतरी आंधळे आहेत, कितीतरी भिकारी आहेत, कितीतरी खुळे आहेत, कितीतरी भीक मागणारे आहेत. हे कशाची फळ आहे? म्हणजे पहिला जन्माचा पापाचं फळ आहे.
आपले खेडकर साहेब सारखं मोठे महान महान व्यक्ती होऊन जन्माला येणे आणि सुख मिळविणे. परवा परवा पुण्याला गेलो तुम्ही, साहेब काहीतरी अप्पा तुमच्या आशीर्वादानं सगळं छान आहे, मला काहीच विचारायचं नाही, असं करोडोमध्ये एक व्यक्ती मिळत असते. असल्यासारखे देव मला समाधान दिले, काही टेन्शन नाही म्हणले. फर्स्ट क्लास ऑफिस, ऑफिस मध्ये आम्हाला बसविले, मस्त आरती पूजा वगैरे करत राहतात. त्यांची भेट होऊन सुद्धा पाच सहा वर्ष तेवढं झाले वाटते तुमचं भेट होऊन. फार सुंदर भव्य बंगला बांधलेले, आमच्यासाठी सेपरेट एक भारीचं रूम, एसी रूम त्यांनी तयार करून ठेवले. परंतु मलाच वेळ मिळत नाही त्यांच्या एसीच्या रूम मध्ये जाऊन झोपायला, तरी सुद्धा कुठेतरी वेळ काढून निघून जातो. आप्पा मुक्काम करा म्हणून म्हणायचं कधीतरी. तर सांगायचं तात्पर्य, अशा प्रकारचे सद्गुरूचा सेवा करणारे अनेक भाविक भक्त या ठिकाणी, अनेक मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. तर तेवढंच नाही, त्यांच्यासोबत त्यांच्या मित्र परिवार या ठिकाणी त्यांनी घेऊन आले. एकमेव व्यक्ती येऊन पूजा पाठून पाठ करून जायला पाहिजे होतं, परंतु आमच्या मित्रांचा सुद्धा या ठिकाणी कल्याण व्हावा असं म्हणून जो इच्छा बाळगणारे साहेबांचं या ठिकाणी त्यांच्या आगमन या ठिकाणी झाला. तर व तसेच मुखेडचे स्वामीजी, स्वामी भोजनालय ते नाव बघून त्या ठिकाणी प्रसाद घेण्यासाठी मुखेडला जातात. मुखेडला विजिट कोणाचा झाला असेल तर स्वामी भोजनालयाला जाऊन फर्स्ट क्लास प्रसाद घ्या, नंतर पैसे बी द्या, नाही तर तसंच निघून येईल. भोजनालय इथं या ठिकाणी फुकट आहे, परंतु भोजनालय तरी सुद्धा काय काय लोक त्यांच्याकडे जातात, माझ्याकडे पैसा नाही मला तर जा म्हणून सांगतात. म्हणून असे स्वामी काल रात्री त्यांनी त्यांच्या आगमन झाला. प्रतिवर्ष या ठिकाणी येत असतात. व तसेच बीदरहून आलेले ನೀವು ಬಿರಾದರ್ ಆಯ चिंचोळे परिवार यांनी माताजी अपेक्षा बाळगले होते. तुमच्यासारखं अपेक्षा करणारे अनेक लोक या ठिकाणी येतात, त्यांना पुत्र संतान झालेले, पंडितराव पाटलाला मुलगा झालेले. अशा प्रकारे उदाहरण सांगत बसलं तर अवघड आहे. म्हणून हे समोरचे जोडी बी बसले, आम्हाला बी मुलगा व्हावा आणि पुढल्या वर्षी आम्ही बी इथे येऊन पूजा करावं म्हणून संकल्प करून या ठिकाणी बसलेले आहे. तर हा हा फुल आशीर्वाद ಇರ್ಲಿ. ಆಶೀರ್ವಾದ ಇರ್ಲಿ ಅಂದ್ರೇನು? ಸುಖ ಸಿಗಲಿ, ಶಾಂತಿ ಸಿಗಲಿ, ಮಕ್ಕಳು ಸಿಗಲಿ, ರೊಕ್ಕ ಸಿಗಲಿ, ರೂಪಾಯಿ ಸಿಗಲಿ, ಬೆಳ್ಳಿ ಸಿಗಲಿ, ಬಂಗಾರ ಸಿಗಲಿ, ಗಾಡಿ ಸಿಗಲಿ, ಘೋಡ ಸಿಗಲಿ.
आपण हे म्हटलो आता रुद्रमध्ये, आता जे रुद्र बोललात ना मी, या रुद्रामध्ये तुमच्या संसारातील काय काय चीज लागणार आहे सर्व चीज याच्यामध्ये मागितलं आम्ही. लक्षात आलं का? संपूर्ण टोटल चीज. बराच वेळ म्हणून दाखवलो, म्हणून दाखवू का? थोडं मजा वाढते. आपण काय म्हटलो? धनंच मे वशच्च मे तिशिच्च मे क्रीडाच मे मोदच्च मे जातंच मे जनशमानंच मे सुक्तंच मे सुकृतंच मे वित्तंच मे व्यक्तंच मे भूतंच मे भविष्यंच. हे संस्कृत झाला. आता मराठीमध्ये बोलतो, गाडी द्या, घोडा द्या, बंगला द्या, रिक्षा द्या, हे मराठीमध्ये. मग हेच मागितले आम्ही, दुसरं काहीच नाही. तुम्हाला वाटत असेल आप्पा काय काय मंत्र बोलले, काय काय मंत्र बोलले. हा? धनंच मे वशच्च मे, धनंच म्हणजे धन द्या, वशच्च मे म्हणजे सगळे लोक माझ्यासारखाच व्हाव, बायको माझाच ऐको, आम्ही बायकोचं ऐकूच नाही. हे सर्व संस्कृत मध्ये आतापर्यंत दोन तास मागणी होत तुमच्याबद्दल. किती? दोन तास मागितलं तरी सुद्धा समाधान नाही. नंतर म्हटले अब्बा सगळं तुमच्या आशीर्वादानं समा सगळ्या गोष्टी. लोक येतात, तुम्ही तर बोलले नाही ते गोष्ट वेगळी, काय काय लोक येतात, अप्पा तुमच्या आशीर्वादानं बघा सगळं आहे, मग काय समाधानच नाही. सगळं कशासाठी आहे? समाधानासाठी. सुविधा ज्यादा है लेकिन शांती नहीं है. हा? शांती महत्वाची. म्हणून शांती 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 द्या. हम्म? कन्नाळे साहेब ಮನಿ ಬಿ ಆಗ್ಲಿ ಇಲ್ಲಂತಲ್ಲ, ಆಯ್ತು ಮನಿ ಫ್ಲಾಟ್ ಆಗಿದೆ, ಮನಿ ಆಗಲ್ಲ. ಮುಂದಿನ ವರ್ಷ ತನ ಮನಿ ಆಗ್ಲಿ, ಮತ್ ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಪೂಜಾ ಮಾಡ್ಕೋತ ಕೊಡಕತ್ರಿ. ಹಾ ठीक आहे. असो तर कन्नाळे परिवार, आपले चिंचोळे परिवार, अजून तुम्ही कुठले? मुखेडचे. पूर एक लाईन पूर मुखेड, नगर एक सोडून सगळं मुखेड. हे इंजन आहे इकडचं, नगरचे इंजन आहे, ते सगळे बाकीचे डब्बे आहेत. इंजन वळत घेऊन जाते. तर फार मोठा विद्वान आहे माताजी. चार चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण संपूर्ण त्याला पाठ आहे. एवढा पाठ कलियुगामध्ये.
म्हणून स्वामी फार हुशार इंजनला घेऊन बसले त्यासाठी. तर असो, तुम्ही कुठले माहित? यनगुंदा, हा कर्नाटका यनगुंदा. पाटील साहेब हनुमंतराव पाटील यांचा मुलगा आहे. तर हनुमंतराव पाटील सुद्धा आम्हाला जबरदस्ती करून हा यावाच लागते म्हणते, ऑर्डर करते हनुमंतराव पाटील. तर त्यांच्या मुलांचे आगमन या ठिकाणी झाले. और कन्नाळे ना रोहिंदा कन्नाळे ಅದೇ ಅದೇ ठीक आहे. ಇರ್ಲಿ. ಡೊಣಗಾಪುರ್ಚೆ आपले ससुराल बेडकुंदा, बेडकुंदा ससुराल ಅವ್ರ ಮನೆಗೂ ಮುಕ್ಕ ಮಾಡಿದ್ದೆ. ಅವರ ನಂತರ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಬಂದು ಮುಕ್ಕ ಮಾಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದಾರೆ. ಆಗಲ್ಲ ಹೋಗ್ಯದ. ಒಂದ್ಸಲ ಹೋಗಮ್ ಡೊಣಗಾಪುರಕ್ಕೆ ಸರ್, ಗುರುಜಿ ಒಂದ್ಸಲ ಹೋಗಮ್ ಡೊಣಗಾಪುರಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಸಮಾಧಾನಕಾರಕದಿಂದ ಅಲ್ಲಿ ವಿಶ್ರಾಂತಿ ಮಾಡಿ ಬರೋಣ ಅಂತ. ಇರ್ಲಿ, ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಮನಸ್ಸಿನ ಮನೋಕಾಮನೆಗಳು ಭಗವಂತ ಕೃಪೆ ತೋರ್ಲಿ ಅನ್ನತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನು ಇಲ್ಲಿ ತಿಳಿಸುತ್ತಾ, ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡ್ರಿ, ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ನಾವು ಸೇವಾ ಮಾಡ್ತೀವಿ. ಬರ ಮುಂದ್ ಹಂಗೆ ಬರ್ಲಾರ್ದಂಗ ಅವ್ರು ಬಂದಾರ ನೋಡ್ರಿ, ನಮ್ ಚಿಂಚೋಳಿ ಅವರು ಬರ ಮುಂದ್ ಹಂಗೆ ಬಂದಿಲ್ಲ. ಅವ್ರು ಒಂದು ಪಾಕಿಟ್ ಹಿಡ್ಕೊಂಡ್ ಬಂದಾರ. ಎದ್ರದ್ದು ಅಕ್ಕಿ ಪಾಕಿಟ, ರವದ ಪಾಕಿಟ. ಬರ ಮುಂದ್ ಸುಮ್ಮ ಏನ್ರ ಹಿಡ್ಕೊಂಡ್ ಬರ್ಬೇಕು. ಆದಷ್ಟು ಮಟ್ಟಿಗೆ ಸೇವಾ ಮಾಡ್ಬೇಕು. तुम्ही कुठले बेटा?
मुखेड गिरगा.
मुखेडच. ठीक आहे. ಅನ್ನ ಶಾಂತಿ ಅನ್ನದಾನ ಇಲ್ಲಿ ಆಗ್ತಾ ಇರಬೇಕು. ನಾಳೆ ನೋಡ್ರಿ ಸೋಮವಾರ ಎಷ್ಟು ಜನ ಬರ್ತಾರ, उद्या कितीतरी लोक येतात या ठिकाणी. त्यांना अन्न शांती तुमच्याकडून त्या ठिकाणी घडत आहे. तर येता वेळेस माताजी तांदूळाचा व्यवस्था घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. तर तुम्हा सगळ्यांचा जीवनात सुखशांती समृद्धी आयुष्य आरोग्य ऐश्वर्य लाभो. एवढा वेळ आपल्या आयुष्यातील महत्वाचा वेळ आहे. व्यवहारामध्ये आमचा जीवन व्यतीत गेला असेल तर ते न पुण्य न पाप आहे, परंतु या ठिकाणी थोडासा वेळ दिलेले तुमच्या आयुष्यातील मोठा गाठोडा आहे. हे गाठोडा हे गाठोडा तुमच्या सोबत येणारा गाठोडा आहे. धर्म कीर्ती द्वयस्थिरम. म्हणून हे पुण्याचा गाठोडा बांधून घेण्यासाठी प्रतिवर्ष यायला पाहिजे एवढा अपेक्षा व्यक्त करतो. दोन शब्द या ठिकाणी विराम करू. सांब जय नमः पार्वती शिव हर हर.
सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य महाराज.
नीलकंदर निगम गोचर बालचंद्राभरण हे बालिबलिगर
जय श्री गुरु महाराज.
आदि हर हर महादेव कर्पूरागौरी कर्पूरगौरव.
संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. जय पार्वती शिव हर हर महादेव.
गुरुदेव.